Kupwad M I D सीमध्ये एक्सेल पेन्सिल कारखान्यात विजेचा तीव्र धक्का लागून खाजगी इलेक्ट्रिशियन कामगाराचा मृत्यू, कंपनीवर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. संतोष बाजीराव नाडे, वय वर्ष चाळीस, राहणार रहेमतुल्ला हॉटेलच्या पाठीमागे मिरज, हे कुपवाड एम I D C येथील एक्सेल पेन्सिल कारखान्यातील ए सी दुरुस्त करण्यात गेले असताना विजेचा तीव्र धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर कारखान्यातील काही कर्मचाऱ्यांनी त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात नेले, पण त्यांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी घेऊन जाण्यास सांगितले. मिरज शासकीय रुग्णालय येथे डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. संतोष नाडे मिशन हॉस्पिटल हे इलेक्ट्रिशियन म्हणून येथे कार्यरत होते. सध्या मिशन हॉस्पिटल बंद पडल्याने गेले दोन वर्ष झाले कामगारांना पगार मिळाला नाही. त्यामुळे येथील कामगार इतर ठिकाणी काम करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. आज नाडे यांना एक्सेल कारखान्यातून एसी दुरुस्त करण्यासाठी बोलावून घेतले होते. यावेळी एसी दुरुस्त करत असताना त्यांना विजेचा तीव्र धक्का बसल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर कंपनीवर कायदेशीर कारवाई करून कुटुंबाला न्याय द्यावा ही अशी मागणी करण्यात आलेली आहे.
स्वप्नील नाडे, माझे चुलत भाऊ संतोष बाजीराव नाडे, वय चव्वेचाळीस, राहणार मंगळवारपेठ मिरज, हे मिशन हॉस्पिटल या ठिकाणी कार्यरत होते. पण सदर मिशन हॉस्पिटल हे दोन वर्ष बंद असल्यामुळे त्या ठिकाणी पगाराची वंचित वंचित असल्यामुळे इतरत्र त्यांना कामधंदा शोधण्यासाठी जावे लागत असे. अशाच ठिकाणी त्यांनी एक्सेला पेन्सिल्स प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी ए सी दुरुस्त करण्याचे काम त्याच्याकडे आल्यामुळं तो आज सकाळी त्या ठिकाणी गेला होता. त्या ठिकाणी विजेचा तीव्र दाबाचा धक धक्का बसून त्याची त्या ठिकाणीच मृत्यू झालेला आहे. तर कंपनीच्या विरोधात योग्य ती कारवाई करावी व पोलिसांनी पुढील निर्णय घ्यावेत ही माझी विनंती व त्यांच्या कुटुंबाला व त्याच्या दोन ज्या लहान मुली आहेत त्यांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही माझी विनंती.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.